नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळा उत्कृष्ट आणि प्रभावी नियोजनाद्वारे देशभरात लौकिक मिळावा, अशी भावना कुंभमेळा मंत्री तथा मंत्री समिती प्रमुख गिरीश महाजन यांनी व्यक्त केला आहे. मंत्रालयात झालेल्या सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस मंत्री समितीच्या बैठकीत नाशिक कुंभमेळ्याच्या विकास प्रकल्पांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीस मंत्री छगन भुजबळ, दादाजी भुसे, उदय सामंत, पंकजा मुंडे, जयकुमार रावल, शिवेंद्रसिंह भोसले, ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, प्रताप सरनाईक तसेच वरिष्ठ अधिकारी मनीषा म्हैसकर, प्रवीण गेडाम, आयुष प्रसाद, शेखर सिंग, मनीषा खत्री, जलज शर्मा, दत्तात्रय कराळे, संदीप कर्णिक आणि बाळासाहेब पाटील उपस्थित होते. बैठकीत कुंभमेळ्याच्या काळातील वाहतूक, आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण सुरक्षा आणि सर्व बाबींवर सविती सविस्तर चर्चा करण्यात आली. छगन भुजबळ यांनी रामकुंड परिसरातील नियोजनाबाबत समाधान व्यक्त करून सांडपाणी व्यवस्थापनावर प्राधान्यानं कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. दादाजी भुसे यांनी नव्या रुग्णालयाच्या आणि तीर्थक्षेत्रांच्या विकासाची गरज अधोरेखित केली. उदय सामंत यांनी कुंभमेळा ब्रँडिंगसाठी विश्व मराठी साहित्य संमेलनाशी संलग्न उपक्रम राबविण्याचे सुचवले. पंकजा मुंडे यांनी तीन टप्प्यांत नियोजन करण्याचे तर प्रताप सरनाईक यांनी राज्यात दोनशे नवीन बसेस उपलब्ध करण्याचे सांगितले. जयकुमार रावल यांनी विमानतळ परिसरात व्ही आय पी सुविधांची व्यवस्था करण्याची सूचना केली आहे.